आता मी या ठिकाणी असं सांगते की आता सांगितलं की प्रस्तावित देण्यासाठी कोणीतरी या ठिकाणी या. आमचा निवडणुकीला बहिष्कार नाही किंवा जे काही बियर बारचे मालक आहेत त्यांच्यावरती आमचा बहिष्कार नाही, पण गावात जी विकृती चाललेली आहे आज दोन वर्षापूर्वी की जे की माध्यमिक विद्यालयामध्ये सातवी आठवी सॉरी दहावी नववी दहावीच्या मुलांनी दारू पिऊन गोंधळ घातला होता, तो सर्व गावाला परिचितच असेल. मी बोलते म्हणजे त्याच्यामध्ये तथ्यता असे आहे किंवा नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे, हे सत्य आहे आणि हे खरं आहे. जर चौदा ते अठरा वयोगटातील मुलं जर दारू पिऊन जात असतील, आता माझे बंधू म्हटले की आम्ही अठरा वर्षाच्या खाली दारू विक्री करत नाही, मग माझ्या त्या माझ्याच भावाला माझा असा एक प्रश्न आहे, मग तुम्ही दारू विक्री करत नाही चौदा ते अठरा वर्ष वयोगटातल्या मुलांना, मग ते दारू त्यांना दिली कोणी? याच्यामुळे ही चळवळ उठली. कुठेतरी तरुणाई आमच्या गावाची धोक्यात आहे. जर लोकसांस्कृतिक कला केंद्र झालं, बाल आणि बाला जर गावामध्ये जर उपस्थित झाल्या किंवा अवेलेबल जर प्रत्येक वेळेला जर झाल्या तर गावाची दिशा किती म्हणजे वेगळ्या दृष्टिकोनातून जात आहे. एक तर रोजगार निर्मितीचं साधन आपल्याकडे फक्त शेतीच आहे, आपल्याकडे इंडस्ट्रियल एरिया नाही, एम I D C नाही आहे आपल्या इथे. हा जो तरुण वर्ग आहे तो पूर्ण व्यसनाधीन झाला, बाल आणि बालाच्या नादी लागला तर आपल्या गावाचा विकास कसा होईल आणि पर्यायाने देशाचा विकास कसा होईल हा प्रश्न भेडसावत असल्यामुळे एवढ्या मोठ्या संख्यामध्ये आम्ही महिला या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. यामध्ये जर काही चूक झाली असेल तर मी सगळ्यांची क्षमा मागते.
उद्देशून मी बोलणार आहे. एक ठराव आपण आत्ता मांडला की दारूबंदी झाली पाहिजे, पण एक ग्रामसभेचा नियम आहे. आपण आज जो ठराव मांडू इथं बहुमताने तो आपण संमत करू. नंतर जर यांनी सहा महिन्यांनी वर्षांनी जर ग्रामसभा दुसरी घेतली आणि दुसरा जर ठराव मांडला तर आपला ठराव मोडीस आणता येतो, हे तुम्हाला माहिती नसेल. मी इथं होते त्याच्यामुळे हे मला माहिती आहे. आज जो आपण ठराव घेतलाय सहा महिन्यांनी पुरुष मंडळींच्या ग्रामसभेमध्ये तो ठराव मोडीस आणता येतो. मग आपण एवढं सगळं केलंय, आठ दहा दिवसापासून तुम्ही जे केलंय त्याचा उपयोग आहे का काही आपल्याला? म्हणजे परत तेच होणार. म्हणून आज आपण आणखीन एक ठराव मांडायचा जो की असा असणार आहे, याच्यानंतर दहिफळमध्ये बिअर बार, देशी दारू, कला केंद्र किंवा प्रपंचासाठी हानिकारक असलेला कोणताही व्यवसाय सुरू करण्यापूर्वी पुरुष ग्रामसभेमध्ये तुम्ही परवानगी घ्या नाही घ्या, पण महिला ग्रामसभेची परवानगी घेतली पाहिजे. आणि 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 एक मिनिट, एक मिनिट, एवढाच महत्वाचा नाही. ग्रामसभेचा नियम असतो की कोरम पूर्ण झाला, कोरम शंभर नव्वद व्यक्तींच्या सह्यांचा पूर्ण झाला तर ती ग्रामसभा गृहीत धरली जाते. पण आपण महिलांच्या ग्रामसभेचा असा ठराव मांडायचा, महि-, दहिफळमध्ये असलेल्या एकूण महिला संख्यांपैकी पन्नास टक्के महिला ग्रामसभेला उपस्थित असल्याच पाहिजे, असल्याच पाहिजे. आणि त्या महिलांनी बोलवलं होतं. किती ग्रामसभा घेतल्यात तुम्हाला माहितीये, गटबाजी केली तुम्ही तेव्हा, सगळ्यांनी केली.
आपण हा एक ठराव मांडायचा की याच्यानंतर जेव्हा आपण ग्रा- अ, प्रपंचासाठी हानिकारक असलेले कोणतेही व्यवसाय उद्योगधंदे दहिफळमध्ये सुरू करण्यासाठी जो पण ठराव मांडला जाईल ग्रामसभेमध्ये, तो महिलांच्याही ग्रामसभेमध्ये मांडला जावा आणि फक्त कोरम पूर्ण व्हावा एवढंच गृहीत न धरता दहिफळमध्ये असलेल्या महिलांच्या एकूण संख्येपैकी कमीत कमी, मी काय बोलते लक्षात घ्या, कमीत कमी पन्नास टक्के महिला जशा आज उपस्थित आहेत, जास्त पन्नास टक्केपेक्षा तेवढ्या सगळ्या महिलांच्या सह्या असल्या तरच तो ठराव मंजूर केला पाहिजे. आणि हा हा ठराव फक्त ग्रामपंचायत पुरता मर्यादित न किंवा आजच्या सभेपुरता मर्यादित न ठेवता हा कायम मर्यादित असला पाहिजे. कारण की मला माहितीये, मी इथं होते, परत पुरुष मंडळी तोच दबाव आणतात. इथं कुठलाही सरपंच असू द्या, तुम्ही त्यांना परवानगी दिली. मी इथं यायच्या अगोदर पण दोन बिअर बार आपल्याकडे होते, देशी दारूचं आणि दुसरा एक बिअर बार, ते देऊ शकतात, तुम्ही का देऊ शकत नाहीत? हा दबाव दिलाय. मी नाव घेऊ का? अं, कुठे दादा ढवळे घरी येऊन माझ्याकडनं सही घेऊन गेलेले आहेत ते. वहिनी तुम्ही फक्त सही करा. असे दबाव माझ्या ऐवजी कोणताही सरपंच येऊ द्या, त्या सरपंचाची इच्छा असू दे नसू दे, सरपंचाला ग्रामसभेने मान्यता दिल्यावर सही करावीच लागते.
नाव घेतलं म्हणून बोलायला लागलं मी.
नाही नाही दादा, मला सांगा, ग्रामपंचायत सभा सभेमध्ये मंजुरी दिल्यानंतर
नाही नाही, राजकारण करू नका तुम्ही. नाही नाही, ऐका, सरळ सरळ राजकारण चाललेलं आहे इथं.
पुरुष मंडळींनी सुद्धा थांबायचं आहे, पण शांतता राखा. ना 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 काय होणार नाही. काय होणार? आणखीन बऱ्याच गोष्टीची चर्चा होणं बाकी आहे. महिलांची ग्रामसभा आहे, ऐकून घ्या महिलांनो. तुम्हाला या अगोदर कधी ग्रामसभा कशी असते हे माहित होतं का? मग ग्रामसभा कशी असते? तुम्हाला इथं भांडण दिसते, हे काय चालू आहे हे ओळखून घ्या. भांडण नाहीत, चर्चा आहे. पुरुषांना सुद्धा बोलण्याचा अधिकार आहे, पण कुणीही राजकारण आणायचं नाही. फक्त दोन शब्दात तुमचा मुद्दा मांडायचा आहे. राजकारण कुणी सुद्धा आणायचं नाही. आम्हा महिलांना, आम्ही सर्वसामान्य महिला आहोत, आम्हाला कुणाच्याही राजकारणाशी घेणं देणं नाही. पुढे सत्ता कुणाची असेल हे आम्हाला घेणं देणं नाही. आम्हाला फक्त गावातली दारू बंद करायची आहे. सर्वसामान्य महिलाचं स्वार्थ आहे का? इथं जरी पुढे सगळे राजकारण आपलं आपलं राजकारणाची पोळी लाटून घेत असेल तरी आपण त्यांचं ऐकायचं नाही. आपल्याला फक्त गावातली दारूबंदी करायची, आपल्याला कोणाची काही घेणं देणं नाही. फक्त ऐकून घ्या, कुणी गोंधळ घालू नका, उठून जाऊ नका आणि कुठल्याही पुरुषांनी गोंधळ घालू नका. दोन शब्दात फक्त तो आम्हाला.
तुमचं पण ऐकायचं, आमचं पण तुम्हाला सांगायचंय. गावात महिला आणि पुरुष दोन्ही पण राहतात. दारूचा त्रास दोघांनाही होतो. दारू काय सगळे पित नाहीत, महिला पुरुष दोघांनाही दारूचा त्रास होत आहे. सगळे जण म्हणतात की दारू बंद करायची, पण गोंधळ घालून ह्या गोष्टीला झाकून ठेवू नका. सगळ्या गोष्टी व्यवस्थित उघडून हो- पडू द्या, गोंधळ घालू नका. महिलांनी व्यवस्थित ग्रामसभा ऐका. आज आयुष्यात मला वाटतं सगळ्या महिला आजच ग्रामसभेला आल्या असेल, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की गोंधळ आहे. ग्रामसभा म्हणजे सगळ्या गोष्टीचा उलगडा असतो, सगळ्या गोष्टीची चर्चा असते. आणि पुरुषांना माझी पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की कुणी सुद्धा गोंधळ घालू नका. आम्ही राजकारण.
कारवाई ग्रामपंचायतच्या माध्यमातून केली जाईल आणि त्यासाठी तुम्ही सर्व महिला माता भगिनी या ठिकाणी येऊन तुम्ही स्वतः उपस्थित राहून या सभेचं अनुमोदन केलेलं आहे. आपण अनुमोदन केलेले ठराव ग्रामपंचायत मार्फत सर्व कार्यालयाला दिले जातील. याच्यानंतरची पुढची जी दिशा आहे ती सांगतो, कारण आपलं विषयांतर वेगळं व्हायला लागलं, कोणी वैयक्तिकवर चाललं, कोणी राजकारणावर चाललं. जे झालंय मी सुरुवातीला सांगितलं, चुका असतील आमच्या, मान्य करा, आम्ही त्या सुधारून घेऊ. कारण हो, प्रशासनाचा दबाव असतो, सभेचा दबाव असतो, गावासाठी सगळ्यांसाठी सरपंचाला किंवा ग्रामपंचायतला काम करावं लागत असतं. ते जे झालंय ते झालंय, कोणाच्या काळात झालंय असं समजा सगळ्याचे दहाचे दहा बार असतील, पन्नास बार असतील, आमच्या काळात झाले, मान्य, आम्ही मान्य करू, तो भाग सोडून द्या. आता इथून पुढे फक्त आपल्याला दोनच गोष्टीला काम करायचंय. तुम्ही आज फक्त ज्यासाठी आलात, एक म्हणजे पूर्णपणे दारूबंदी आणि दुसरा इथून पुढे गावामध्ये दारूचा व्यवसाय झालाच नाही पाहिजे. या दोनच गोष्टीवर काम करायचंय ना, या दोन्ही गोष्टीचे ठराव आणि त्याच्यासोबत तिसरा मगा आपला चंदू जोगदंड मांडलेला ठराव. काय होता विषय त्याचा, की आम्ही बंद केलं तर अवैध दारू विक्री होऊ नये आणि यासाठी इथं बसलेल्या प्रत्येक नागरिकांना म्हणतो मी, महिला नाही, नागरिक म्हणजे सगळे चाले, यावर सगळ्यांनी लक्ष ठेवा आणि अवैध दारू विक्री गावामध्ये कसलीच होणार नाही. माझ्यासारखा एखादा मूर्ख माणूस एखादा म्हणेल पारद्याला माझ्या रानात आणून बस, तर त्या माणसावर सुद्धा गावानं वैयक्तिक बंदी करावी. म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे, अवैध दारू व्यवसाय करणारा दोषी, करण्यास मदत करणारा देखील तेवढाच दोषी धरावा लागेल. कारण मी काय म्हणणार आहे, मी दारू व्यवसाय करत नाही, पण माझ्या समजा गाड्या आहे, माझं दुकान आहे, माझं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी बाहेरचा माणूस आणून दारू विक्री करतोय, तर तो गावातला जो कोणी दारूसाठी मदत करेल, अवैध धंद्यासाठी मदत करेल, तो गावाचा, संपूर्ण गावाचा म्हणतोय, संपूर्ण गावाचा तो दोषी असेल, त्याच्यावर तेवढाच कडक निर्बंध आपल्या सर्वांच्या वतीनं लावावा, एवढीच सर्वांना विनंती करतो. राहिला प्रश्न प्रशासनाचा, प्रशासकीय भाग, ही आपली पहिली सभा आहे जी अधिकृत होत आहे. यापूर्वी तुम्ही निवेदन दिलं, तुम्ही सर्वांना निवेदन दिलं, म्हणजे सर्व कार्यालयाला, तहसील कार्यालय झालं, बीडीओ कार्यालय झालं, उपविभागाधिकारी झालं, पोलीस स्टेशन झालं, एस पी ऑफिस झालं, उत्पादन शुल्क विभाग झालं आणि कलेक्टर ऑफिस झालं. या सर्वांना आपण दोन्ही निवेदनं दिलेत, एक महिलांचं निवेदन आणि ग्रामपंचायत कडून निवेदन. या दोन्ही निवेदनाचा विचार करून याच्या पुढची प्रक्रिया याच्या पुढची प्रक्रिया फार महत्वाची आहे. सर्वच मगाशी शिल्पानं सांगितलं की ज्यामुळे प्रत्येकाच्या प्रपंचावर दंड होतो, प्रपंचावर घात होतो, असे सर्वच धंदे इथून पुढे गावात कोणीही करणार नाही, कोणीही करणाऱ्यास मदत करणार नाही. जो कोणी करेल तो संपूर्ण गावाचा दोषी असेल, मग तो सरपंच असो नाहीतर सामान्य नागरिक असो, तो तेवढाच दोषी राहील. आणि सर्व गावांनी मिळून त्याच्यावर बंधन घालणं हे सर्वांची जबाबदारी. रीतसर कार्यालयाच्या आदेशानुसार यानंतर महिलांची टीम, मगाशी चंदूला तेच सांगत होतो की महिलांची, कारण तुमच्या निवेदन महिलांच्या निवेदनामध्ये तो भाग आहे की महिलांचा एक गट तयार केला जाईल आणि तो गट या ठिकाणी कार्यरत कायम असेल. त्या गटानं ग्रामपंचायतच्या मदतीनं सर्व अवैध धंद्यावर लक्ष ठेवायचं, पण फक्त गटानं नाही, प्रत्येकानं, गावातील प्रत्येक नागरिकानं त्याच्यावर लक्ष ठेवायचं. कारण आता दादा ढवळेंनीच तो ठराव मांडलाय की फक्त दारू नाही.
ना ना अवैध म्हणजे कोणतं कोणतं धंदा हे बी महिलाला सांगा, आम्हाला नाही महिलाला, म्हणजे त्यांना बी माहिती.
दादा ढवळेंचं म्हणणं असं, अवैध धंदे म्हणजे दारू असेल, जुगार असेल, मटका असेल, आणखीन काय गुटखा असेल किंवा अजून ते ड्रग्ज असतील. गावानं काय करायचं असते बालू काका, हे पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आणून द्यायचं असतंय. म्हणून सांगितलं की गावातल्या प्रत्येक महिलानं त्याच्यावर लक्ष ठेवावं आणि त्यांनी ते धंदे ग्रामपंचायतच्या सहकार्यातून पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून बंद करावेत. बराच वेळ चर्चा करत असताना त्यांनी जी पुढची दिशा सांगितली, अंजली ताईला पण माहित आहे, हा आपला पहिला घटक झाला. याच्यानंतर तुम्हाला अजून एवढंच पुढच्या ग्रामसभेसाठी त्रास घ्यायचा आहे. ती ग्रामसभा कधी होईल ते प्रशासनाची तारीख कळवली जाईल. हे प्रशासन सगळं त्यामध्ये सामील आहे.
येताना उत्पादन शुल्क विभागाची टीम, तहसील कार्यालयाची टीम आणि पंचायत समिती कार्यालयाची टीम या तिन्ही शासनाच्या माणसाच्या माध्यमातून दारूबंदीचा ठराव आपण जो दिला सर्वांनी मिळून तो त्या ठिकाणी पूर्ण आहे का? तुमच्या सह्या आज जे केल्यात, तुमचे अंगठे ओरिजिनल आहेत का? तुम्ही त्या ठिकाणी येऊन पूर्ण अनुमोदन आज जसं दिलंय तसं याच्यापूर्वी याच्या सॉरी याच्यानंतर जी ग्रामसभा होणार आहे ज्याच्यामध्ये प्रशासनाकडून घेतली जाणार आहे, आमच्यापैकी कोणी नाही, प्रशासनाकडून जी ग्रामसभा घेतली जाणार आहे त्या ग्रामसभेमध्ये कदाचित मतदान होईल, गुप्त पद्धतीने होईल किंवा उघड होईल. जे तुम्ही सर्व माता भगिनी ठरवलं, इथं उपस्थित माता भगिनींना सगळ्यांना तुम्हाला तुमचं मतदानाचं ओळखपत्र हा पुरावा म्हणून घेऊन यायचा आहे पुढच्या वेळेस. ज्याच्याकडं मतदान ओळखपत्र नसेल त्यांनी आधार कार्ड आणावं, ज्याच्याकडं दोन्हीही नसेल परंतु मतदार यादीत नाव आहे अशा सर्व माता भगिनींना विनंती आहे, जे ग्रामसेवक या ठिकाणी सचिव आहेत त्यांच्या सहीनं तुमच्या फोटोवर आधार कार्ड सॉरी फोटो रहिवासी पत्र बनवून तुम्ही या गावातील नागरिक आहात आणि तुमचा मतदान क्रमांक हा आहे, यांच्याकडून प्रमाणित करून घ्यायचंय सचिवाकडून. जर तुमच्याकडं आधार कार्ड नसेल आणि इलेक्शन कार्ड नसेल तर तुम्हाला आधार कार्ड बनवून घ्यायचंय आणि या ठिकाणी असंच उन्हात चार तास उभा राहून, कारण येताना मतदान करून घेण्यासाठी येणारे तीन ते चार टेबल असतील, प्रत्येक टेबल पुढं किमान दोनशे महिलांची रांग असेल, तेवढ्या महिलांनी प्रत्येकीचं मतदान होईपर्यंत तुम्हाला संयम ठेवावा लागेल, तरच ही तुमची जी आजची जोश आहे ना तो त्या दिवशी टिकेल आणि तरच तुमचं घेतलेले ठराव संमत होतील. असं तुम्ही म्हणला ग्रामपंचायतला ठराव गेले आणि लगेच दुकान बंद होत नाही, त्याला कायदेशीर प्रक्रिया आहे, कायदेशीर प्रक्रियेतून आपल्याला जायचंय आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी याच्यानंतर होणारी ग्रामसभेला जी प्रशासनाकडून घेतली जाईल त्यासाठी मतदान प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे. मतदान प्रक्रियेत भाग घेत असताना तुम्हाला तुमचं ओळखपत्र शंभर टक्के घेऊनच यायचं आहे. काही अडचण वाटली तर वारंवार तसे ग्रुपवर संदेश दिले जाईल किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून जर आम्हाला पत्र येणारच आहे की कोणती तारीख यानंतरची केली जाईल ग्रामसभेची किंवा निवडणुकीची, ती तारीख तुम्हाला कळवली जाईल. त्याच्या अगोदर तुम्हाला जनजागृतीसाठी सात दिवस किमान प्रशासनाकडून दिले जातात आणि त्या ठिकाणी या ग्रामपंचायतच्या कार्यालयात किंवा त्यांनी जर ठरवलं की शाळेत घ्यायचं मतदान प्रक्रिया, तर ते प्रशासन ठरवल तशा मतदान प्रक्रियेमध्ये तुम्हाला सर्वांना भाग घ्यायचा आहे. मतदान तुम्हाला जर गुप्त पद्धतीने करायचं असेल तर गुप्त पद्धतीने करू शकता. मतदान तुम्हाला उघड करायचं असेल तर ते देखील करू शकता. कारण गेल्या आठवड्यात तुळजापूर.
आज एक जानेवारी एक जानेवारीच्या अनुषंगाने आज आम्ही महिलांनी दहिफळ गावामध्ये नवीन वर्षाचं गाव व्यसनमुक्त करण्यासाठी ग्रामस महिलांची ग्रामसभा ठेवली होती आणि आम्हाला पूर्ण गावातल्या महिलांनी खूप छान प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे आणि आम्ही पूर्ण गावाची दारू बंद करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. आणि हाती घेतलं म्हणजे आता आम्ही थांबणार नाहीत. इथून पुढं कुठलंही मो कितीही मोठं संकट आलं तर ह्या दहिफळच्या रणरागिणी ते संकट पार करून आडवी बाटली करण्याचा निर्णय ह्या दहिफळ मधल्या महिलांनी घेतलेला आहे. सर्व महिला एकजुटीने या कार्यामध्ये आम्हाला सहकार्य करत आहेत आणि सहकार्य केल्यामुळं आम्हालाही एक नवीन प्रेरणा सर्व महिलांकडून मिळत आहे. त्यामुळे आम्ही एकजुटीने प्रयत्न करून गावची दारूबंदी काम करण्याचं आम्ही निश्चित ठरवलं आहे आणि आम्ही शंभर टक्के दारूबंदी केल्याशिवाय थांबणार नाहीत. हे आज पत्रकार बंधूंना मी म्हणजे सांगते की खरंच आज काळाची गरज आहे व्यसनमुक्ती. व्यसनमुक्तीमुळे आज असंख्य संसार उद्ध्वस्त होत आहेत. माझ्याच गावातील जर परिस्थिती अशी असेल तर मी दुसऱ्यांना काय सांगणार आहे? त्यामुळं मी आज सगळ्या पत्रकार बंधूंना सांगू इच्छिते की आम्ही गाव व्यसनमुक्त करणार आहोत आणि मगच थांबणार आहोत. धन्यवाद.
सभा कशासाठी घेण्यात आली होती?
अ, ग्रामसभा ही दारूबंदीसाठी घेण्यात आली होती आणि त्याचबरोबर नवीन कुठल्याही अ, बिअर बारला परवानगी देऊ नये यासाठी आजची ग्रामसभा घेण्यात आली होती.
काय ठराव संमत झाला याच्यामध्ये?
अ, आजच्या ग्रामसभेमध्ये अ, एकत्रितपणे असा ठराव करण्यात आला की जे दारूचे पहिले दुकानं होते किंवा जे मद्य विक्री चालत होती ती बंद करण्यात यावी आणि नवीन कुठलेही अ, न करता परवाने न देता अ, एकजुटीने आणि अ, महिलांच्या अ, एकतेने दारूबंदी करण्याचा या ठिकाणी ठराव घेण्यात आलेला आहे ग्रामसभेमध्ये.
पुढील प्रक्रिया कशी असणार आहे?
अ, पुढील प्रक्रिया आम्ही जे निवेदन दिलं होतं त्या पद्धतीने तीन महिन्याच्या आतमध्ये यांना अ, जो आमच्या निवेदनाचा काहीतरी निकाल देणं हे अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये गुप्त पद्धतीनं मतदान घेऊन दारूबंदी करण्याचा अ, या ठिकाणची आता पुढची प्रक्रिया राहणार आहे.
गुप्त आहे की खुलं मतदान, दोन ऑप्शन आहे त्याच्यामध्ये.
अ, गुप्त पद्धतीचं मतदान आम्ही घेणार आहेत या ठिकाणी. आणि.